मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम हे 13 वर्षांपासून सुरू असून अजूनही महामार्गाच्या दोन्ही मार्गिका सुरू झाल्या नाहीत. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मागील वर्षी गणेशोत्सवापूर्वी महामार्गाच्या दोन्ही मार्गिका सुरू केल्या जातील असं आश्वासन दिलं. त्यानुसारच गणेशोत्सवापूर्वी अनेक दौरे करीत मुंबई गोवा महामार्गाच्या मार्गिका गणेशोत्सवापुरत्या सुरू केल्या. यामुळे कोकणात गणेशोत्सवासाठी येणाऱ्या त्रस्त भाविकांचा प्रवास सुखकर झाला. मात्र गणेशोत्सवानंतर पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गाची अवस्था जैसे थे पाहायला मिळत आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या वीर ते भोगाव या तिसऱ्या टप्प्याचं काम नामांकित L&T construction कंपनीने केलं. मागील वर्षी या टप्प्याचं 90% काम पूर्ण झाल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग विभागाला हा प्रकल्प हस्तांतरित करण्यात आला. मात्र काम पूर्ण झाल्यानंतर देखील ठेकेदार L&T कंपनीची एक टीम 4 वर्षे देखभाल दुरुस्ती करण्यासाठी कार्यरत असल्याचं पाहायला मिळत आहे. पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयासमोर रुग्णालय जाणाऱ्या वाहनांसाठी दुभाजकाला कटिंग देण्यात आली आहे. मात्र ही कटिंग देत असताना सुरक्षेच्या उपाययोजना करणं राष्ट्रीय महामार्ग विभाग व ठेकेदार कंपनी विसरल्याचं दिसत आहे. ज्या ठिकाणी कटिंग दिली आहे त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट टाकलं नसल्यानं पाऊस पडल्यावर तेथे चिखल होत असतो. त्या चिखलातून सातत्यानं वाहनांची ये जा होत असल्यानं येथे खड्डा तयार झालाय. येथून प्रवास करताना गाडी स्लिप होण्याची दाट शक्यता आहे, तर ब्रेक न लागल्यास मोठा अपघात होण्याची देखील शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे येथून रस्ता ओलांडताना दुचाकी स्वारांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. मात्र या खड्ड्यांकडे राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अक्षरशः दुर्लक्ष झाल्याचं दिसतंय. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरात स्पीड ब्रेकरची मागणी देखील येथील प्रवासी व रुग्ण करीत आहेत.